नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
श्री राजेश पिल्ले, दक्षिण भारत आघाडी संयोजक यांच्या माध्यमातून श्री रवींद्रजी चव्हाण, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांची भेट घेतली. सर्व कमिटी व साऊथ इंडिया महाराष्ट्र स्टेट जिल्हा अध्यक्ष उपस्थित होते. श्री रवींद्रजी चव्हाण यांना आघाडीचे कामाचे तरतूद व कामाचे स्वरूप सांगितले. श्री रवींद्रजी चव्हाण यांनी कमिटीचा अभिनंदन केले व भारतीय जनता पक्षाचे कार्य चांगल्या प्रकारे करावे या संदर्भात मार्गदर्शन केले व दक्षिण भारत आघाडी महाराष्ट्र संघटना मजबूत केली. त्याबद्दल श्री राजेश पिल्लाई व सर्व कार्यकर्त्याचा अभिनंदन केलं. श्री रवींद्र चव्हाण यांनी येणारे स्थानिक स्वराज्य संस्था येणारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारी करण्यासाठी मार्गदर्शन केले. शुभेच्छुक, महाराष्ट्र दक्षिण आघाडी कमिटी, श्री रवी भवानी.